नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. नवीन दिवसाचा नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज व्हिडिओ काढायला काय, हो हो व्हिडिओ काढायला म्हटलं काढावा जरा, एका रीलसाठी थोडंसं केला तसं आहे. ते काय झालं, दिवसभर आज वेळ इकडंच गेला. फलटणला वगैरे गेली होती मुलाला दवाखान्यात घेऊन, त्याच्यामुळं आज सकाळीच व्लॉग बनवायचा होता पण झालं नाही. त्याला दवाखान्यात नेलं, अचानक त्याचं खोकला आणि हे जास्त वाढलं, जरा कप आणि हे, मग ते जेवण पण झाला. मग त्याच्यामुळं मग आप्पांना घेऊन दवाखान्यात गेले होते. हे दो गेलेत कामावरती, त्याच्यामुळं मग आप्पांना घेऊन जावं लागलं. मग सगळीच फॅमिली, हां ती मोडन ते गेलो होतो, नाही मोडत मी आहे की लक्ष द्यायला, नाही काय करते. त्याच्यामुळं मग त्याला दिलं कप सिरप वगैरे थोडंसं, आणि मग आल्यानंतर पाजलं थोडंसं जेवणाला जेवायला घातलं. तेवढ्यातच वेळ गेला आणि गाडीवरती जरा वारं पण जास्त लागलं, त्याच्यामुळं डोकं हे तो कसं थोडंसं पडले. आणि नंतर म्हटलं थोडंसं उठल्यानंतर फ्रेश वाटेल, फ्रेश वाटल्यानंतर म्हटलं काढावा व्हिडिओ. एकतर व्यवस्थित दिसलं तर छान वाटतं जरा बघायला. बघू तिकडे दादा एक मिनटं, तिला रडवू नको व्हिडिओ काढूस तर. हां चाललंय मग आपलं रोजचंच गाईंचं, घरचं, पोरांचं, त्याच्यातून वेळ काढायला लागतो कसं तरी. म्हटलं आपलं रोजचं जीवन तरी दाखवू तुम्हाला, एकतर भेटणार टाईम तुम्हाला बोलायला पण. म्हणलं वाईस निवांत थोडंसं. आणि तुम्ही काय करताय नक्की कमेंटमध्ये सांगा. काय काम चालले, कांदा वगैरे छान आहे का, कोणता रोग वगैरे पडलाय का? आमच्या तर नाही कांद्यावरचा असा रोग. कालचा व्हिडिओ मी सकाळी अपलोड केला, जरा घुशींनी आमचा गहू खाल्ला होता त्याच्याबद्दलचा व्हिडिओ आहे, कोणी कोणी पाहिला नक्की सांगा. आणि ए इकडे या, आता एकच पाणी द्यायचं आहे त्याला पण, ते खूप खराब झालं आहे, गहू खालून सगळं खाल्ले, म्हणजे गहू नाहीत खात, फक्त ते मोठं मोठं उकीर काढले ते त्यांनी, असं झालंय. तर ते बुजवत बुजवत काल आम्ही पाणी दिले, दोन तीन जणांचा काल दाऱ्यावरती होतं ते, कसं तरी मग इथला गहू भिजवला. आणि आता पुढचं एक पाणी द्यायचं आणि डिरेक्टली हार्वेस्ट बोलवून काढायचा. सारखं पोरांचं हाणामारे चालते, ते त्यांच्याकडे लक्ष देऊन देऊन कंटाळा येऊन जातोय, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला पण टाईम भेटत नाही, तरी पण त्याच्यातनं पण काढायला वेळ द्यावा लागतोय. मला बोधकथेच्या वगैरे पुस्तक पण आणायचे पण लक्षात राहिलं नाही, मुलांना दवाखान्यात घेऊन गेले ते हा खूपच हे झालं होतं, त्याचं जेवण नव्हतं केलं, त्याच्यामुळे जरा जास्तच त्याला असा अशक्तपणा आल्यासारखा झालं होता. म्हणलं पटकन जाऊन घरी जेवण घालावं पटकन, त्याच्यामुळं मग मी काही पुस्तक वगैरे पण नाही आणू शकले, गेले ते फलटणला तरी पण.
बघू आता हे आले तर मग गेले उद्या बिद्या तर सांगेल यांना आणायला, कारण लय गरजेचं आहे मला. मला व्हिडिओ बनवायचे त्याच्यावरती, फक्त होत नाही आहे. मला खरंच काही पण करू वाटते पण वेळेचाच प्रॉब्लेम झाला आहे, वेळच भेटेना. एकदा वेळ भेटला का नाही मी काय काय करून असं नेम नाही त्याचा. मला असं भरपूर सगळा टाईम पाहिजे, असं काय काय करू वाटतंय लय काय काय, पण लय मोठा प्रॉब्लेम वेळेचाच आहे. काय माहिती आता थोडेसे मुलं मोठे झाले का नाही मग भेटेल असं मला वाटतंय, कारण आता लहान आहे तर असंच चालणार आहे, मग काय करणार आता. आहे तोपर्यंत त्यांना तर व्यवस्थित सांभाळावंच लागेल. मोठं झाले होते कशाला म्हणते आम्हाला सांभाळत बसतो, जर तू बघ म्हणते मग आमचं आम्ही बघतो. असे मग थोडा दिवस काढायला लागतील, तोपर्यंत तुम्ही पण साथ द्या, तुमची साथ पण अशीच राहू द्या माझ्यासोबत. मी करते त्याला तुम्ही प्रोत्साहन देत चला. आवडलं तर शेअर करा, लाईक करा आपल्या ताईचे व्हिडिओ. बाबू गप ना, इकडं सारखे आमचे भांडणं चाललेले असतात. इकडं बघा माझी लेकरं कशी करतात आहे का. नाही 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 ये इकडं तू. त्याच्यामुळं मग इकडं सारखं लक्ष ठेवायला लागतंय. तिचं चाललंय गोळ्या गाईंचं खाई पा खायापाणी करायचं, म्हणून म्हटलं तोपर्यंत इकडं पोरांकडं लक्ष ठेवा. आणि मग तिचं झालं की आपलं स्वयंपाकाला लागायचं पटकन, अर्ध्या पाऊण तासात स्वयंपाक करायचा, पोरांना चारायचं, संध्याकाळचं नियोजन इथेच आठ वाजता आपला व्हिडिओ अपलोड करायचा, असं चाललेलं आहे. होईल असं होईल असं करते मी, नाही इलाज आहे, जेवढं बे टाईम भेटेन तेवढ्यामध्ये मी करते या. तर असा तुमचे साथ राहू दे. आपले पाच हजार फुल सबस्क्रायबर पण कंप्लीट झाले, खूप छान वाटलं. असेच आपले चॅनल लवकर मॉनिटाईज हो आणि जास्तीत जास्त लोक आपल्याला पाहत असं वाटतं. खूप जास्त लोकांपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे, फक्त तुम्ही मदत करा, आम्ही तर तयारच आहोत वेगवेगळं काही पण हे करायला, फक्त तुमची साथ राहू द्या. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. First time full sorry subscribe करून घ्या, लाईक करा, शेअर करा आपल्या ताईचे व्हिडिओ. चला बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि एवढे मोठे व्हिडिओ नसतात माझे, फक्त चार ते पाच मिनिटाचे व्हिडिओ असतात, तेवढेच पाहत जा, जास्त नको. आणि आवडले तर शेअर करा. Bye bye.